भांडूपमध्ये नामांकित शाळेत विद्यार्थिनीला इंजेक्शन देऊन बेशुद्ध केले. शाळेबाहेर पालक आक्रमक झाले असल्याचे पाहायला मिळाले व या घटनेचा खुलासा होत नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्याची मागणी पालकांनी केली. भांडूपमध्ये एका प्रतिष्ठित इंग्रजी माध्यम शाळेमध्ये चौथीत शिकत असलेल्या विद्यार्थिनीला इंजेक्शन देऊन तिला बेशुद्ध केल्याचा प्रकार समोर आला आहे आणि पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. भांडूप पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली. इंजेक्शनने ही मुलगी बेशुद्ध पडली. त्यानंतर या मुलीला शाळेतील शिक्षकांनी सुरुवातीला खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर आता या मुलीवर वाडिया रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत दीडशे सी सी टी व्ही फुटेजची छाननी केली आहे, परंतु अद्यापही पोलिसांना ठोस पुरावे सापडलेले नाहीत. यानंतर आज संध्याकाळच्या वेळी या शाळेबाहेर पालक आक्रमक झाले आणि जोपर्यंत सदर प्रकरणाचा खुलासा शाळा करत नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्याची मागणी या पालकांकडून करण्यात आली. या प्रकरणामुळे शाळेबाहेर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील तपास पोलीस करत आहेत.